chhtrapati sambhaji maharaj यांच्या जीवनावर आधारित छावा सिनेमा हा देशभर प्रदर्शित झाला आणि सगळीकडं हा पिक्चर पाहण्यासाठी लांबच्या लांब रांगा लागल्या आणि त्यामुळे chhtrapati sambhaji maharaj यांचं कर्तृत्व हे किती मोठं होतं हे पूर्ण देशाला, या जगाला समजत आहे. परंतु chhtrapati sambhaji maharaj यांच्या कर्तृत्वावर सगळ्यात पहिल्यांदा कुणी बदनामीचा डाग लावला होता तर ते होते विनायक दामोदर सावरकर. सावरकर यांनी लिहिलेल्या HinduPad PatShahi या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची कशा प्रकारे बदनामी केली होती तर ह्यामध्ये इंग्लिशमध्ये लिहिलं होतं की the king who was not capable of leading the nation. आता यामध्ये अर्थ हाच होतो की chhtrapati sambhaji maharaj हे नेतृत्व करण्यासाठी हे असमर्थ होते. तर सावरकर यांचा हा दावा म्हणजे किती मूर्खपणाचा होता. chhtrapati sambhaji maharaj यांचं दक्कनचं राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी औरंगजेब हा 5 लाखाची फौज घेऊन दक्कनमध्ये आला होता. आता जर chhtrapati sambhaji maharaj जर नेतृत्व करण्यामध्ये असमर्थ होते तर एवढी मोठी फौज घेऊन स्वतः आलमगीर जो स्वतःला समजायचा औरंगजेब कशाला आला असता दक्कनमध्ये? सावरकरचं हे पुस्तक इंग्रजीमध्ये आहे आणि पुढे तो लिहितो की Sambhaji had a bad temper, excessive indulgence in drinking and debauchery. थोडक्यात मराठीमध्ये सांगायचं झालं तर सावरकर असे म्हणत आहेत की chhtrapati sambhaji maharaj हे रागीट स्वभावाचे होते आणि ते रगील होते, रंगील होते, म्हणजे ते दारू पित होते आणि इतरही त्यांना अनेक व्यसन होते, असं त्यांचा बोलण्याचा अर्थ आहे. आता सावरकर यांचा हा दावा काही पुरावे नसताना त्यांनी का केला असेल, कशासाठी केला असेल, एवढा ते द्वेष छत्रपती संभाजी महाराजांचा का करत असतील तर याचं कारण अनेक जण म्हणत आहेत की अनाजी पंत जे होते, ज्यांनी रायगडावर अनेक कट कारस्थान केले होते chhtrapati sambhaji maharaj यांची हत्या करण्यासाठी, परंतु छत्रपती संभाजी महाराजांना अनाजी पंत आपल्या विरुद्ध जे कट कारस्थान करत आहेत ते औरंगजेबचा जो मुलगा होता अकबर, त्यांनी जे पत्र दिलं त्यातून कळालं आणि त्यानंतर त्याला हत्तीच्या पायाखाली संभाजी महाराजांनी आदेश देऊन तुडवलं होतं. स्वराज्यासोबत अनाजी पंत यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांना शिक्षा होणं हे क्रमप्राप्तच होतं, परंतु त्यांना शिक्षा झाल्यापासून समाजातील एक घटक असा आहे जो कायमस्वरूपी chhtrapati sambhaji maharaj यांचा द्वेष करतो आणि त्याच घटकाचा भाग हे वीर दामोदर सावरकर होते. त्यामुळेच ते काही ऐतिहासिक पुरावे नसताना, आधार काहीच कशाचा नसताना ते बेधडक आपल्या या पुस्तकामध्ये जे इंग्लिशमध्ये प्रकाशित केलं होतं HinduPad PatShahi मध्ये त्यांनी जाणीवपूर्वक द्वेष भावनातून छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली आहे. आता एक विचार करण्याजोगी गोष्ट आहे की chhtrapati sambhaji maharaj यांनी आपल्या जीवन कार्यामध्ये 125 लढाई लढल्या आणि सर्व लढाई ते जिंकले. शेवटी संगमेश्वरमध्ये त्यांच्यासोबत फितुरी झाली, त्यामुळे ते पकडले गेले.
फक्त युद्धामध्येच नाही तर ते शास्त्रामध्येही ते उच्च विद्या विभूषित होते. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले होते संस्कृतमध्ये, तसंच इतर भाषामध्येही त्यांनी ग्रंथ लिहिले होते. त्याचबरोबर त्यांनी 13 भाषा त्यांना लिहिता येत होते, वाचता येत होते, बोलता येत होते. त्यामुळे chhtrapati sambhaji maharaj हे किती गुणवान होते व किती ते मोठे होते कर्तृत्वानी, हे आपल्या सर्वांसमोर आता येतच आहे हळूहळू. परंतु प्राचीन काळामध्ये काही लोकांनी फक्त द्वेष भावनातून छत्रपती संभाजी महाराजांची जी बदनामी केली ती खूपच खेदजनक आहे आणि अशा लोकांचा व अशा प्रवृत्तीचा मी जाहीर निषेध करतो. तुमचं काय मत आहे विनायक सावरकर यांच्या पुस्तकामध्ये जे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बदनामकारक लिहिलं होतं याबद्दल व्यक्त व्हा कमेंट बॉक्समध्ये.